लालबागच्या राजाचं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यावर्षी 91 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आज जगभरामध्ये लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन समस्त जगभरातल्या लालबागच्या राजा भक्तांना, गणेश भक्तांना झालेलं आहे. आणि आता खऱ्या अर्थाने आमच्या उत्सवाला देखील सुरुवात झाली आहे. यावर्षी करोडो भाविक या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतील. प्रत्येक भाविकाचं अतिशय सुरक्षित आणि व्यवस्थित दर्शन करण्याकरता लालबागच्या राजाची पूर्ण टीम कार्यरत आहे. मुंबई पोलीस आपल्यासोबत आहेत, मुंबई महानगरपालिका आपल्यासोबत आहेत. आज दुपारी स्पेशल CP Devendra Bharti साहेब या ठिकाणी त्यांच्या टीमसोबत आले होते, संपूर्ण पाहणी करून गेले. त्यांनी देखील काही निर्देश दिलेले आहेत, त्याची देखील अंमलबजावणी आम्ही आता एका दिवसात करत आहोत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्शन लोकांचं होण्याकरता कार्यकर्ते झटत राहतील.
सर, खास एक ऐसा जो सिंबल है, कुछ अलग ही दिखाई दे रहा है, तो कुछ सजावट की गई है बाहर से, इसके बारे में क्या?
लालबागच्या राजाचं अतिशय देखणं रूप यावर्षी अजून उठून दिसतंय, कारण लालबागच्या राजाच्या सुवर्ण अलंकारामध्ये भर पडलेली आहे. आपण बघताय की तो जो मुकुट आहे हा अतिशय देखणाचा, पण त्याचा घेर 6 फूट आहे. तब्बल 20 किलो सोनं त्यासाठी लागलं आणि रिलायन्स फाउंडेशनतर्फे हा अर्पण करण्यात आलेला आहे. त्यामुळे एक सुवर्ण अलंकार या ठिकाणी साकारला आहे आणि त्या राजाचं देखणं रूप अजून अतिशय खुलून दिसतंय. आणि आज त्याचं जगभरातल्या भाविकांना दर्शन झालंय आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी लागला, याचा कार्यकर्त्यांना आम्हाला आनंद आहे.